श्री साईबाबांच्या पावनभूमीत गेल्या 8 वर्षांपासून ग्रीन अँड क्लीन शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व श्री साईबाबा संस्थांच्या वतीने भव्य शिर्डी परिक्रमा महोत्सवाचं आयोजन केलं जातं. दरवर्षी ही परिक्रमा 13 फेब्रुवारी रोजी पहाटे श्री खंडोबा मंदिर येथून सुरुवात होत असते. 14 किलोमीटरची शिर्डी परिक्रमा करण्यासाठी लाखो साई भक्त शिर्डीत हजेरी लावत असतात. सालाबादप्रमाणे ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या वतीने आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिर्डी परिक्रमेच्या तारखेची उद्घोषणा करत भाविकांना सुखद अनुभव दिला आहे. आज श्री साईबाबांच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेल्या लेंडीबागेत श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या शुभ हस्ते व साई संस्थान सोसायटीचे chairman Vitthal Pawar, green and clean शिर्डीचे सर्व सदस्य तसेच शिर्डी नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक, पत्रकार बांधव यांच्या हस्ते लेंडीबागेत रातराणीच्या वृक्षाचे वृक्षारोपण करत साई भक्तांना येत्या 13 फेब्रुवारीच्या शिर्डी परिक्रमेत सहभागी होण्याची विनंती यावेळी उपस्थित मान्यवरांच्या वतीनं करण्यात आली आहे.
आज आपण सर्वजण एका अशा पवित्र ठिकाणी आपण एकत्रित झालेलो आहोत की ज्याला आपण लेंडीबाग या नावानं आपण ओळखतो. अतिशय पवित्र असं ठिकाण आणि कदाचित आपल्यापैकी अनेकांचं बालपण या पवित्र ठिकाणी आपण काही दिवस, काही वर्ष आपण ह्या ठिकाणी आपल्या आयुष्यातली घालवली असतील. अनेक लोकांना ही प्रधान लेंडी बाग आहे असं आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि याच लेंडी बागेमध्ये साईबाबांनी स्वतः आपल्या हस्ते इथं बाजूलाच असणाऱ्या विहिरीतून साईबाबा स्वतः त्यातून पाणी घ्यायचे आणि याच लेंडी बागेमध्ये साईबाबांनी स्वतः आपल्या हातानं या ठिकाणी बाग फुलवली आणि दर 2 दिवसाला साईबाबा स्वतः ह्या ठिकाणी येऊन या पवित्र अशा विहिरीतून स्वतः साईबाबा त्यातून पाणी त्या विहिरीतून ओढायचे आणि या ठिकाणी असणाऱ्या फुलझाडांना साईबाबा पाणी द्यायचे. अशा ह्या पवित्र ठिकाणाचं महात्म्य ध्यानात घेता आपल्या सर्वांना माहिती आहे की शिर्डी परिक्रमा हा येणाऱ्या 13 फेब्रुवारीला शिर्डीतला मोठा उत्सव आपण साजरा करणार आहोत. तर दरवर्षी विविध पद्धतीनं विविध विचारासोबत आपण ही तारखेची घोषणा आपण करत असतो आणि साई भक्तांना आमंत्रण देत असतो. तर यावर्षी कसं आमंत्रण द्यावं हा विचार ज्यावेळेस आमच्या सर्व सवंडींबरोबर ज्यावेळेस आपण ही चर्चा करत होतो, काही ग्रामस्थांसोबत आपण ज्यावेळेस ही चर्चा करत असतो, त्यावेळेस नवीन नवीन विचार दरवर्षी समोर येतात आणि त्या पद्धतीने आपण त्या तारखेची उद्घोषणा आपण करत असतो. तर या वर्षीची तारखेची घोषणा कशी करावी हा विचार ज्यावेळेस समोर आला आणि ज्यावेळेस आपण तो विषय ऐकला, तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की आपल्या अंगाला, आपल्या अंगावरती शहारे येतील असा विषय त्यावेळेस समोर आला. आणि किती सुंदर आणि किती पवित्र कल्पना आहे की ज्या मातीमध्ये, ज्या भूमीवरती साईबाबांनी आपल्या हाताने झाडं लावली त्याच ठिकाणी झाडांची परिक्रमा आपण का करावी.
असा विचार ज्यावेळेस आला आणि आज आपण याच लेंडी बागेमध्ये 50 झाडांचं रोपण आज आपण या ठिकाणी केलं. ही झाडं रातराणी या प्रकारातली झाडं आहेत आणि ज्या ठिकाणी आपण झाडं लावली हा पश्चिम भाग आहे, म्हणजे पश्चिम दिशा आपण ज्याला म्हणतो. आणि ह्या ठिकाणी जर आपण हवेचा जर विचार केला तर पश्चिम दिशेने ह्या ठिकाणी हवा वाहते, वारं ह्या ठिकाणाहून वाहतं आणि पूर्वेकडे जातं. पूर्वेकडे बाबांचं समाधी मंदिर, पूर्वेकडे बाबांचं गुरुस्थान, बाबांची चावडी, द्वारकामाई आहे आणि त्याच ठिकाणी आपलं मूळ गाव देखील आहे. ज्यावेळेस पश्चिमेकडून हवा त्या ठिकाणी पूर्वेकडे जाईल, त्या पूर्वेकडे असणाऱ्या सर्व साई भक्तांना आणि फक्त साई भक्तांनाच नव्हे तर स्वतः साईबाबांना ह्या रातराणीचा सुगंध त्या ठिकाणी जाणार आहे, असा विचार आपल्या प्रत्येकाच्या समोर आला आणि त्याच विचारानं आज आपण सर्वजण ह्या ठिकाणी एकत्रित झालो आणि 50 झाडांचं रोपण आज या ठिकाणी केलं. परिक्रमेची तारीख आज आपण ह्या ठिकाणी आपण घोषित केलेली आहे की येणाऱ्या 13 फेब्रुवारीला ज्याप्रमाणे रातराणीचा सुगंध साईबाबांपर्यंत, चावडीपर्यंत पोहोचेल, द्वारकामाईपर्यंत पोहोचेल, त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये एक संकल्प आहे की याच रातराणीचा सुगंध जगभरातल्या साई भक्तांच्या घरापर्यंत पोहोचेल आणि हाच सुगंध म्हणजे 13 फेब्रुवारीचं आमंत्रण असणार आहे, असा विचार या मागचा होता. याच्याच बरोबर मला आणखीन एका कुटुंबाची आठवण या ठिकाणी मला राजूभाऊंनी करून दिली. ज्यावेळेस आम्ही इथं आलो, त्यांनी एक जुनी गोष्ट त्यांनी आठवणीत आणून दिली भैया, की ज्यावेळेस साईबाबा समाधी घेण्यापूर्वी त्यांच्यासोबत जे समकालीन भक्त होते त्यातील एक साई भक्त होते रेगे नावाचे, की त्या रेगे नावांच्या साई भक्तांनी साईबाबांना असं सुचवलं होतं की ही बाग आपण आणखी सुशोभित कशी करू शकतो. यावर साईबाबांनी त्यांना साईबाबांबरोबर संभाषण त्यांचं झालं आणि रेगे ज्यावेळेस मुंबईहून शिर्डीला आले त्यावेळेस रेगे स्वतः आपल्यासोबत मुंबईमध्ये असणाऱ्या नर्सरीमधून ती काही झाडं घेऊन आली आणि त्यांच्या हस्ते साईबाबांकडून त्यांनी या लेंडी बागेमध्ये काही झाडं त्यांनी रोपण करून घेतली. मला असं वाटतं की आपल्या प्रत्येकाच्या सोबत देखील रेगेंसारखाच एक पवित्र आत्मा असावा, म्हणूनच आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो आणि एवढा पवित्र असा विचार साईबाबांनी आपल्याला ह्या ठिकाणी दिला. आज आपल्या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन, आभार व्यक्त करतो की एका पवित्र कार्यास आपण या एकत्र येऊन आपण हे पवित्र कार्य ह्या ठिकाणी सुरू केलं. जगभरातल्या साई भक्तांना या रातराणीच्या सुगंधासोबत आम्ही येणाऱ्या 13 फेब्रुवारीच्या शिर्डी महापरिक्रमेसाठी आम्ही आमंत्रण देत आहोत. धन्यवाद.
आज साईंच्या शिर्डीमध्ये वृक्षारोपण झालेलं आहे आणि 13 फेब्रुवारीसाठी शिर्डीकर, परिसरातील सर्व साई भक्त, आसपासचे खेडेगावातील सुद्धा साई भक्त किंवा स्थानिक लोक साई भक्तांच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी ही शिर्डी आता सज्ज झालेली आहे. 13 फेब्रुवारी फार लांब नाही, पण बरंचसं नियोजन असतं. आमचे अजित भाऊ असतील, त्यांची सर्व टीम आहे, ते सर्व शिर्डीकरांना, सर्व अधिकाऱ्यांना, साई भक्तांना सर्वांनाच बरोबर घेऊन चालत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज रातराणीची रोपं या ठिकाणी आपण साईंच्या या लेंडी बागेमध्ये आपण त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि त्याचा सुगंध 100% हा पूर्ण शिर्डी शहरात दरवळणार आहे. मी सर्व साई भक्तांना, शिर्डीकरांना, परिसरातील सर्व लोकांना मी ह्या ठिकाणी 13 तारखेसाठी आमंत्रित करतो. आम्ही सुद्धा 13 तारखेसाठी नियोजनासाठी आम्ही आता पाऊल उचललेले आहेत. तुम्ही सुद्धा 13 फेब्रुवारीच्या नियोजनासाठी पावलं उचलावीत असं मी आवाहन करतो आणि मी थांबतो.
जगाला श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या या विश्वसंत श्री साईबाबा यांनी यांच्या हयातीत या ज्या लेंडी बागेमध्ये वृक्षारोपण केलं होतं, या ठिकाणी शिर्डी शहरातील नवनिर्वाचित नगरसेवक, ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे सर्व सदस्य, साईभक्त, काही संस्थांचे कामगार, निश्चितच या रातराणीच्या झाडापासून मिळणारा जो सुगंध आहे तो जसा प्रज्वलित होऊन ऊर्जा निर्माण होणार आहे, त्याचप्रमाणे शिर्डीत बाबांनी ही जी लेंडीबाग फुलवली यापासून मिळणारी ऊर्जा आणि या 13 फेब्रुवारीला जी परिक्रमा होणार आहे या परिक्रमेत शिर्डी शहरातील सर्व नागरिक, जगातील सर्व साईभक्त आणि श्री साईबाबा संस्थांचे कर्मचारी हेही मोठ्या प्रमाणात सहभागी होतील आणि ही शोभा कशी साता समुद्रापार जाईल यासाठी एक शिर्डीकर म्हणून आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि आमचा सहभाग नोंदवू. जय.
ओम साईराम. आज सर्व साई भक्त शिर्डीकरांना मनातून अत्यंत आनंद झालेला आहे की ज्या सद्गुरू साईबाबांनी आपल्या स्वतःच्या हातानं पाणी घालून जी लेंडीबाग फुलवली त्या ठिकाणी ग्रीन अँड क्लीन शिर्डी, त्याचप्रमाणे श्री साईबाबा संस्थान व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आज श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्षजी गाडीलकर, त्याचप्रमाणे अभय भैया, त्याचप्रमाणे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आणि शिर्डीतील प्रमुख ग्रामस्थांच्या उपस्थितीत आज रात्राणी या रात्रांनी या रोपांचं रोपण या संपूर्ण परिसरात करण्यात आलं. जसं सगळ्यांनीच सांगितलं की रात्राणीचा सुगंध ज्याप्रमाणे फैलावतो तसाच सुगंध सर्व साई भक्तांच्या आयुष्यात देखील फुलला पाहिजे. आणि आजच्या निमित्तानं जी 13 फेब्रुवारीला आपली जी शिर्डी परिक्रमा होणार आहे त्याकरता संपूर्ण साई भक्तांना याकरता निमंत्रित करण्यात आलेलं आहे. आज विशेष म्हणजे सर्व शिर्डीकर भाविकांनी, नगरसेवकांनी आणि त्याचप्रमाणे पत्रकार मित्रांनी विशेष उपस्थितीत त्यांच्या हस्ते या सर्वांच्या सहकार्यानं हे वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. आणि ज्यांनी सर्वांनी ज्याप्रमाणे सांगितलंय की 13 फेब्रुवारीला शिर्डीत येऊन साई परिक्रमा करून साई ऊर्जेचा आणि त्याचप्रमाणे या सुगंधाचा देखील सर्व साई भक्तांना लाभ मिळणार आहे. आपण ग्रीन अँड क्लीन शिर्डीचं जे घोषवाक्य आहे, चला जगातील सर्वात सुंदर शहर शिर्डीला करूया, त्याच्या दृष्टीनं हे एक पाऊल आहे. आणि मी सर्व पंचक्रोशीतील साई भक्तांना शिर्डी परिक्रमेचं मध्ये सामील होण्याचं या निमित्तानं आवाहन करतो आणि थांबतो. ओम साईराम. आज खऱ्या अर्थानं पाहिलं तर मनात अतिशय आनंद होतो की जे स्वप्न आम्ही उराशी बाळगलं होतं त्याच स्वप्नाचं पुढील पाऊल म्हणजे जे नवनिर्वाचित नगरसेवक आहे त्यांनी शिर्डी शहराकरता विशेष प्रेम दाखवून शिर्डी स्वच्छ, सुंदर, प्रदूषण मुक्त आणि त्याचप्रमाणे जे कर्कश कर्णकर्कश आवाज शिर्डीत वाजतात त्याच्याकरता देखील प्रयत्न करून शिर्डी परिक्रमेत बडचढून हिस्सा घेण्याचं जे आव्हान या ठिकाणी केलंय त्याचा आम्हा शिर्डीकरांना विशेष आनंद होतोय. आणि श्री साईबाबांच्या कृपा आशीर्वादातून त्यांच्या हातून देखील शिर्डीची उत्तमोत्तम त्यांच्या हातून कार्य घडो, शिर्डीच्या विकासात त्यांचं मोठं योगदान घडो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो.
ओम साईराम. आज शिर्डी साई मंदिर परिसरामध्ये लेंडीबाग येथे वृक्षारोपणचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. ग्रीन अँड क्लीन शिर्डी तसेच शिर्डी ग्रामस्थाच्या वतीने 13 फेब्रुवारीमध्ये शिर्डी परिक्रमा या ठिकाणी हा जो उत्सव आहे हा साजरा होणार आहे. तर त्या उत्सवाची सुरुवात या ठिकाणी वृक्षारोपणाने झालेली आहे. खरंच रात्रांनी ह्या रोपांनी जी सुरुवात या ठिकाणी झालेली आहे याचा सुगंध शिर्डी परिसरामध्ये तसंच सर्व साई भक्तांपर्यंत जाणार आहे. तर मी ह्या निमित्ताने सर्व साई भक्तांना नम्र विनंती करतो की येणाऱ्या 13 फेब्रुवारी रोजी या आपल्या परिक्रमेमध्ये सर्वांनी मोठ्या सहभागाने सामील व्हायचं आहे आणि हा उत्सव असाच मोठ्या प्रमाणात वाढत राहावा असं आम्ही साईबाबा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
ओम साईराम. शिर्डी शहरामध्ये ग्रीन अँड क्लीन शिर्डी ज्या प्रकारे आज शिर्डी स्वच्छतेचं आणि सौंदर्याचं काम करते, त्याचप्रमाणे 1911 साली श्री सद्गुरू साईबाबांनी तात्या पाटील कोते व रेगे यांच्या अध्यक्षतेखाली स्वच्छ शिर्डीची एक कमिटी स्थापन केली होती आणि त्या कमिटीच्या माध्यमातूनच शिर्डी स्वच्छतेची आजपर्यंतची त्यांनी जी चालू केलेली परंपरा आहे ती ग्रीन अँड क्लीन शिर्डी आणि शिर्डी नगर पंचायत आमचे स्वच्छता दूत अभय भैया शेळके उभे आहे आमच्या माध्यमातून शिर्डी स्वच्छ करण्याचं काम आज करतो आहे. आणि या शिर्डी परिक्रमेच्या महामेळाव्याचा आज तारीख उद्घोषणाचा जो आज कार्यक्रम आहे, आज बाबांनी ज्या ठिकाणी आपल्या हाताने झाडं लावली, बाग फुलवली, अशा लेंडी बागेमध्ये आम्हा सर्वांच्या हस्ते या ठिकाणी आज वृक्षारोपण करता आलं, हे आमचं भाग्य आहे. आम्ही ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे तसे आभार मानतो, आम्ही त्याचाच भाग आहोत. परंतु ही संकल्पना साईबाबा संस्थांकडे मांडल्यानंतर त्यांनी ती त्वरितपणे स्वीकारली आणि जगभरातल्या साई भक्तांपर्यंत शिर्डी परिक्रमेचा एक मेसेज, एक संदेश आणि एक निरोप जावा यासाठी आणि यापेक्षा चांगला काही उपक्रम असू शकत नव्हता आणि तो बाबांनी आमच्या सर्वांच्या हाताने करून घेतला. आणि जसं आता बाकीच्या मान्यवरांनी सांगितलं की रातराणीची झाडं आहे, भाविक येणाऱ्या भाविकांना, प्रत्येक भाविकांना त्याचा सुगंध मिळेल आणि बाबांनाही त्याचा सुगंध मंदिर परिसरामध्ये दरवळेल. त्याचप्रमाणे शिर्डी परिक्रमेचाही आनंद किंवा लाभ सर्व जगभरातील साई भक्तांना मिळेल असं मी या निमित्ताने समजतो. आणि जगभरातील सर्व साई भक्तांना या निमित्ताने आवाहन करतो की 13 फेब्रुवारीच्या या पवित्र अशा महापरिक्रमा कुंभासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी हजेरी लावावी, बाबांची कृपा आशीर्वाद घ्यावे. ओम साईराम.
ओम साईराम. शिर्डी नगर परिषद, शिर्डी ग्रामस्थ, श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था व त्याचबरोबर जगातील अनेक साईभक्त व प्रामुख्याने ग्रीन अँड क्लीन शिर्डी यांच्या माध्यमातून जो गेल्या अनेक 8 वर्षापासून जी साई परिक्रमा जी चालू झालेली आहे ती सातत्याने आता हे 8वं वर्ष आहे आणि हे ज्या पद्धतीनं वाढत आहे, आता अशी परिस्थिती निर्माण होणार आहे अजित भाऊ की साई परिक्रमा निघाली आणि शेवटचा माणूस ते पूर्ण राऊंड कंप्लीट होऊन जाणार आहे. म्हणजे पहाटे 5लाच तो राऊंड कदाचित कंप्लीट होऊन जाईल आता यावेळेस, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आज ज्या पद्धतीनं आता रातराणीचे झाडं लागलेत तसाच सुगंध निश्चित शिर्डी शहरात आता नव्याने एक बाबांच्या आशीर्वादाने आणि या झाडांच्या रूपात निश्चितच राहणार आहे. आणि जसं मंगेश भाऊ बदले की भैया ज्या पद्धतीनं भैयाने ज्या पद्धतीनं स्वच्छता केली शहराची, त्याच पद्धतीनं आता आम्ही तरुण नगरसेवक म्हणून आम्ही ते पण उपक्रम पुढं अशाच पद्धतीनं चालू ठेवणार. आणि कशा पद्धतीनं शिर्डी शहरात घाण नकोच आणि पोल्युशन फ्री शहर, जे ग्रीन क्लीन शिर्डी जे तुम्ही म्हणतात ते प्रॉपर ग्रीन म्हणजे हॉर्नचा सुद्धा आवाज नको यायला, अशा पद्धतीनं आम्ही 100% रचना करू. आणि निश्चितच हा जो उपक्रम आहे हा जास्तीत जास्त प्रमाणात आम्ही पसरू आणि या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात आम्ही साथ देऊ. धन्यवाद.
आज या ठिकाणी क्लीन अँड ग्रीन शिर्डीच्या माध्यमातून जो उपक्रम चालू केलेला आहे त्याला निश्चितच आम्ही सगळ्यांचं सहकार्य तर राहीलच राहील, पण सगळे गावकरी, पंचक्रोशी व महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरील, देशाबाहेरील भक्त याला सहकार्य करतील याच्यात शंका नाही. आणि मी या सगळ्यांचे आभार मानतो की मागच्या वेळेस साधारण 1.5 लाख लोकांचं नियोजन होतं, या परिक्रमेला साधारण 5 लाख लोकांचं नियोजन असेल. यासाठी आम्ही सर्वतोपरी सहकार्य सगळ्यांना करू.
आज रोजी ग्रीन अँड क्लीन शिर्डी यांनी जो वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतलेला आहे, त्यांना आमच्या नगरपालिकेचे सर्व नगरसेवकांकडून व सर्व शिर्डी ग्रामस्थाकडून खूप खूप आभार मानतो. आणि आजपासून 13 तारखेच्या नियोजनासाठी आम्ही सर्व त्यांच्याबरोबर सहभागी आहोत. मागच्या वेळेस जी 1.5 लाखाची म्हणजे पब्लिक होती, ती ह्या वेळेस 5-6 लाखाच्या आसपास व्हायला पाहिजे. जी 16 किलोमीटर जी परिक्रमा आहे, ती ज्यावेळेस शेवटचा माणूस आणि पहिला माणूस सारखाच दिसला पाहिजे या परिक्रमाला आणि ह्या रस्त्यावर.
गुरु साईनाथ महाराज की जय. उपस्थित साई भक्त आणि ग्रामस्थ, आपण इतके भाग्यवान आहोत की उद्या ठरलं आपल्याला एखादी पाटी घेऊन मध्ये यावं मातीची, तर आपल्याला ते शक्य होणार नाही. किती नशीबवान आहोत आपण की आज श्री साईबाबांच्या कृपेनं आणि साई संस्थांच्या सहकार्यानं आज आपल्याला या ठिकाणी वृक्षारोपण करण्याची संधी मिळाली. आणि त्यानिमित्तानं बाबांचा जो उपक्रम आहे शिर्डी परिक्रमा, त्या परिक्रमेची उद्घोषणा करण्याचं भाग्य या ठिकाणी आपल्याला लाभलं. या उपक्रमासाठी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीकर साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रथमतः रातराणीचं वृक्षाचं रोपण करण्यात आलं आणि त्यानंतर जे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आहेत त्यांच्या हस्ते, ग्रामस्थांच्या हस्ते, पत्रकारांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं. मी सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपण या उपक्रमाला सहकार्य केलं आणि सहभागी झालात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो. आणि मी आमच्या कॅप्टन अजित भाई यांना विनंती करतो की आपण ज्येष्ठ नगरसेवक अभय भाई यांचा सत्कार करावा.